एनिवेज, तुम्ही बघताय की एक एक वेगवेगळे टाईपचे, वेगवेगळे प्रोफेशनचे आणि वेगवेगळे एजचे स्टुडंट आपल्याकडे क्लास पूर्ण करताय. त्याच्यापैकी हा आपला एक स्टुडंट आहे, तो त्याचं नाव आणि सर्व डिटेल्स, त्याचं एज्युकेशन आणि काय करिअर प्लॅन आहे तो सांगेल. Yes.
Hello, my name is Ganesh Sanjay Bidwe. I am currently pursuing BTech Cyber Security in Computer Science specialization. तर मला फॉरेक्स ट्रेडिंग ही शिकायची होती ॲज ए इंजिनियर स्टुडंट असून पण मी, कारण की मला उत्सुकता होती त्याच्यात नेमकी काय असतं, कसे पैसे कमवले जातात, काय त्याच्यात टेक्निकल ॲनालिसिस उपयोग केला जातं, काय गोष्टी असतात, काय नसतात. हे सर्व डाऊट क्लिअर केले ह्या सरांनी माझे. मी या सरांकडे एक वर्षापासून वेट करत होतो क्लास करण्यासाठी असं. आणि फायनली मी आज तो कोर्स कंप्लीट केला आहे आणि I am confident that की मी एक सक्सेसफुल ट्रेडर बनणार म्हणजे बनणार.
तर गणेश, तू आता जसं स्वतःहून बोलला, एक वर्ष तू वाट पाहिली किंवा एक वर्ष तुला वाट बघायला लागली आपला क्लास अप्रोच करायला, मग त्याच्यामध्ये तुला असे शॉर्टकट नाही दिसले का यूट्यूब सारखे, इंस्टाग्राम सारखे, to get the very easily knowledge and get the trade?
हम्म, हम्म, हम्म. Social मीडियावरती आहे नॉलेज, असं काही नाही, पण काही गोष्टी अशा असतात की ते ओपनली नाही समजत कोणी. सोशल मीडिया असो, यूट्यूब असो, काय असो, कोणी कोणता कॉन्टेंट बनवतो ते डेफिनेटली करेक्ट आहे का, अशा गोष्टी नसतात.
Yes,
ज्यावर आपण फिजिकली ॲक्टिव्ह कोणासमोर ते ट्राय करत नाही काही गोष्टी, त्यावर आपल्याला ट्रस्ट किंवा प्रूफ कळत नाही की काही गोष्टी चालू आहे की नाही.
बरोबर. आणि दुसरा विषय असा पण आहे की तुम्हाला कुठल्या टाईपचं ट्रेडर बनायचं आहे हे डिफाईन करतं तुमचं नॉलेज, है ना?
हम्म, हम्म, बरोबर.
तुम्हाला असं ट्रेड भेटलं आणि असा ट्रेड कमवू आणि आपण त्याच्या बेसवर जिंदगीभर पैसा कमाएंगे, नहीं, तुम बडे खिलाडी नहीं हो, है ना?
नाही. नाही. हम्म,
तर जसं तू आता ग्रॅज्युएशन तुझं कंप्लीट होत आलेलं आहे इंजिनिअरिंगमध्ये आणि तुझ्या आता ऑपॉर्च्युनिटीज तुझ्या लाईफमध्ये बरेच येणार आहे, तर मग ट्रेडिंगच करण्यासाठी का बरं इंटरेस्ट तुझा आला, किंवा फक्त नॉलेजसाठी तू ट्रेडिंग केली का, trading
हम्म, हम्म, हम्म.
Incoming call from Ravikaka
knowledge घेतलंय का?
नाही, trading ही एक अशी गोष्ट आहे की तुमचा तो एक लाईफ सोर्स पण बनू शकतो इन्कम सोर्सचा.
identified by Kipala.
आणि ट्रेडिंग एक असा प्रोफेशन आहे की तुम्ही खूप गोष्टी काही शिकू शकता. जसं की कोणी डिसिप्लिनमध्ये राहणं शिकू शकतं, त्यांना कॉन्सेप्ट कळतो, मनी कॉन्सेप्ट कळतो, नेमकी फायनान्शियल गोष्टी कशा चालतात, फायनान्शियल ॲडवायझरच्या गोष्टी ते सर्व समजून येतं आपल्याला. हे एक असं प्रोफेशन आहे की आपण एक बेस्ट बनू शकतो बघायला गेलं तर मनी कॉन्सेप्ट्समध्ये. आणि trading मी चूज केलं पर्सनली कारण की मला माहिती आहे की इथं इन्व्हेस्टमेंट आपण जेवढी करतो, अगर आपण प्रॉपर काही गोष्टी केल्या तर तेवढा रिटर्न आपल्याला दोगुणा मिळतो.
Very good, व्हेरी गुड, बरोबर. आणि हाच विषय की ट्रेडिंग फक्त पैसा हे बघून नाही चालत, किंवा ज्या लोकांना वाटतं की ट्रेडिंग करणे म्हणजे पैसा कमवणे, ट्रेडिंग फक्त त्यासाठी लिमिटेड नाही आहे, ते तर त्याचा पार्ट अँड पार्सल आहे, म्हणजे बाय प्रोडक्ट म्हणू आपण, बाय प्रोडक्ट.
आणि ॲज अ हम्म.
पण त्याच्याबरोबर तुम्ही काय काय शिकणार आहे, ते म्हणजे डिसिप्लिन शिकणार आहे, ते म्हणजे तुमच्या नॉलेज स्किल मॅच्युरिटी होणार आहे, तुमची मॅच्युरिटी वाढणार आहे, ते म्हणजे तुमची लाईफस्टाईल चेंज होणार आहे. आणि एक लक्षात घ्या, सर्वांना मी एक रिक्वेस्ट करेल की पैसा कमवूनच लाईफस्टाईल बदलते असं नाही आहे, विचारांनी पहिली लाईफस्टाईल बदलते. पहिले विचार तुमचे तसे पाहिजे. आणि त्याचबरोबर ट्रेडिंग तुम्हाला एक फोकस आणते, ट्रेडिंग तुम्हाला स्किल डेव्हलप करायला लावते, ट्रेडिंग तुम्हाला डिसिप्लिनमध्ये कसं पेशन्स ठेवायचे ते शिकवतं. So trading is not only for money, I think so.
right.
पैसा हा त्याचा बाय प्रोडक्ट आहे आणि अगर तुम्हाला फक्त पैसाच पाहिजे नाही, तेवढंच नॉलेज लिमिटेड आहे, तुम्ही ट्रेडर नाही आहे,
नाही. माझा पर्सनल एक्सपिरियन्सनी मी सांगतो, जशा प्रकाराने इथं प्रॅक्टिस होते, जसे सेशन होतात, ते मला नाही वाटत कुठे होत असतील मे बी. पण इथे आपण एक पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करतोय. जे काही टेक्निकल ॲनालिसिस आहे, जेव्हा कोणाचे डाऊट पूर्ण क्लिअर होत नाही तेव्हा तक सर त्यांना टीचिंग करण्यामध्ये हे राहतं, म्हणजे कंटिन्यू करता की त्यांना असं प्रेशराईज होत नाही किंवा घाई करत नाही.
काही करत नाही म्हणजे.
तर एक पेशंटली ते शिकवलं जातं जेव्हा आपल्या डोक्यात ते बसत नाही. कारण की टेक्निकल ॲनालिसिस लोकांना वाटतं खूप हार्ड आहे, जबकी ते हार्ड नाही आहे जेव्हा आपण त्याची प्रॅक्टिस करत नाही. आणि सर टीचिंग फार चांगली करतात, त्याच्यामुळे आपल्याला लवकर लक्षात येतं. खूप काही गोष्टी आहेत त्याच्यानी डाऊट क्लिअर होऊन जातं आपले.
तर आता तुला जसं मी सर्वांना विचारलं, तुलाही विचारतो की तू आज डिफाईन करू शकतो का कुठल्या करन्सीमध्ये किंवा कुठल्या ट्रेडमध्ये कुठल्या प्राईजला एंट्री घ्यायला पाहिजे?
डेफिनेटली करू शकतो. अगर आपले ॲनालिसिस चार्ट्स बरोबर असतील तर का नाही.
Very good. त्याला कुठं स्टॉप लॉस लावायचं हे डिफाईन करू शकतो?
ते पण माहिती आहे, ते पण होऊ शकतं.
राईट.
हम्म.
आणि मी लोकांनी ऑब्झर्व केलं असेल, आज मी वेगळंच काहीतरी बोलू राहिलो की स्टॉप लॉस लावून सुद्धा आणि स्टॉप लॉस हिट पण झाला तरी सुद्धा आपण प्रॉफिटमध्ये निघू शकतो.
हम्म. हम्म. निघू शकतो. मेन हेतू काय, प्रॉफिटमध्ये राऊंड लॉस बुक करणं हे फार चांगलं आहे. डायरेक्ट लॉस घेणे चुकीचं आहे.
सो ज्यांना समजून घ्यायचंय हे काय असतं तर तुम्ही अप्रोच करा. And first of all approach मला करा असं म्हणत नाही आहे. चांगले ट्रेनर मार्केटमध्ये आहे, चांगले क्लास मार्केटमध्ये आहे, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन शिकले तरी सार्थक झाला या व्हिडिओचा, मी असं समजेल. का? कारण तुम्ही डायरेक्ट ट्रेड करून जे लॉस करणार होते ते तुमचा मी वाचवला, मी असं समजेल. तर गणेश, ऑल the best तुला. पण मला एक प्रश्न राहून राहून मनात येतोय की जसं तू आता खूप सस्टेन करण्यासाठी मेहनत घेतोय, इतर प्रॉब्लेम्स तुझे मला माहिती आहे, पण इतर लोकांसारखे शॉर्टकट तुझ्या लाईफमध्ये अवेलेबल आहे, पण तू ते फॉलो नाही करत आहे, लॉंग विचार करतोय, याचं कारण काय?
हम्म. हम्म.
काही नाही सर, आता कॉन्फिडन्स आहे मला माझ्यावरती की मी काय करतोय ते बरोबर करतोय, कारण की माझा पाथवे जो चालू आहे तुमच्या अंडर गायडन्सनी पण तो कॉन्फिडन्स आहे, चालू आहे जसं चालायचं.
म्हणजे असं म्हणता येईल की तुम लंबे रेस के कुछ तो सोच रहे हो.
डेफिनेटली बनणार. येत्या 5 वर्षात तर मी फायनान्शियल ॲडवायझर किंवा ब्रोकर राहील out of state as a trader.
As a trader, very good, very nice. So this is what confidence, this is what goal and this is what actual trader. हे शॉर्टकट ट्रेडर जे आहे ना, अभी स्क्रीनशॉट देख लिया, लगेच फॉलो कर लिया, है ना, खूप लई मजा येते सर. तुम्ही एक तास इंस्टाग्रामवर काढा, तुम्हाला एवढे असे इन्स्पिरेशन भेटेल ना, असं लागतं की आपण काहीच करत नाही, पण प्रॅक्टिकली सब कुछ इधर बनता है ना, एडिटिंग हो जाता है, पर नॉलेज कभी एडिटिंग नहीं होता है, कॉन्फिडेंस कभी एडिटिंग नहीं होता है, गोल कभी एडिटिंग नहीं होता है. आणि गरज त्याची आज मार्केटला, कारण अनेक स्टुडंट किती आलेले या ट्रेडरच्या लाईफमध्ये, किती ट्रेडर आलेले जे लॉसमध्ये आज, आणि 99% ट्रेडर लॉसमध्येच आहे असं गव्हर्नमेंट स्वतः म्हणतंय. तर तुम्ही त्या 1%मध्ये येण्यासाठी काहीतरी वेगळं करायला लागणार आहे आणि तुम्ही तेच करताय जे 99% करताय, तर डेफिनेटली तुम्ही मिरॅकल घडवणार आहे आणि ते मिरॅकल आजपर्यंत झाले नाही असं मला वाटतंय.
होईल होईल, नक्की होणार, definitely होणार.
<laughs> So anyways, all the best Ganesh.
Thank you sir.